नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला आहे की जानेवारी महिन्यामध्ये अर्थात या पंचवीस दिवसामध्ये शेतकऱ्याला निश्चितच मालामाल करणारे कोणतं पीक असेल ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. ते ती कोणती पीक आहे. तर या ठिकाणी जे पहिलं पीक असणार आहे तर निश्चितच या ठिकाणी धना पीक आहे. आज धना पिकाला जवळजवळ दोन हजार बावीसशे रुपये बाजारभाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर धना पीक करताना या ठिकाणी आत्ता आंध्रा गोल्ड या ठिकाणी टाकणं खूप गरजेचं आहे. एकरी साधारणपणे साठ किलो, पेरणीसाठी चाळीस किलो आणि हातावरती टाकणं असेल तर साठ किलो आपल्याला बियाणं एकरी या ठिकाणी वापरायचे आहे. वापरत असताना सुरुवातीला एन पी के युक्त जे खताची ग्रेड आहे अर्थात या ठिकाणी दहा सव्वीस असेल किंवा पंधरा पंधरा सुरुवातीलाच टाकून द्या. त्याच्यानंतर ना पाचव्या दिवशी आपल्याला गोल आणि टर्गा सुपर हे तणनाशक मारून घ्या. त्याच्यानंतर ना जे महत्त्वाच्या ज्या फवारण्या आहेत अर्थात या ठिकाणी आपण एक धना पिकाला जी पहिली फवारणी आहे, दुसरी फवारणी आहे आणि तिसरी फवारणी आपण त्या स्टेप बाय स्टेप दिलेलं आहे, तुम्हाला आपल्या वरच्या आय बटनमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. तर त्या ज्या स्प्रे फवारण्या आहेत त्या फवारण्या आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करून घ्यायच्यात. साधारणपणे साठ किलो एकरी बियाणं या ठिकाणी टाकलं जातं. तर साठ किलो बियाणाला साधारणपणे एक अंदाजे सहा हजार हा गड्डा गृहीत आहे किंवा अपेक्षित आहे. आज जवळजवळ दोन हजार बावीसशे रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी आपण या ठिकाणी पंधराशे रुपये बाजारभाव हा गृहीत धरूया. पंधराशे गुणिले सहा हजार म्हणजे पंधराशे नव्वद म्हणजे कमीत कमी लाखभर रुपये आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणार पीक आहे. त्याच्यानंतर ना जे महत्त्वाचं दुसरं पीक असणार आहे ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये एका महिन्याच्या आतच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जे महत्त्वाची दोन पिकं आहेत आपल्याला सुद्धा फायदेशीर ठरवून देणार आहे. दुसरं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी आहे मेथी लागवड. लागवड म्हणजे मेथी पेरणी. मेथी पेरणी करत असताना साधारणपणे पेरणीसाठी चाळीस किलो आणि टाकत असताना हाताने जर टाकणी करत असाल तर साठ किलो प्रति एकर याप्रमाणे टाकायचे. मेथीचा बाजारभाव साधारणपणे धनापेक्षा थोडासा हा कमी राहतो. आज जवळजवळ पंधराशे ते सतराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचे सुद्धा मालामाल करणारं पीक आहे, कारण मेथीचे जवळ जे गड्डा आहे हा चांगला मोठा निघाला जातो, उत्पादन चांगलं आहे, लाल कोरीची राहते. मेथी टाकत असताना साठ किलो प्रति एकर, त्याचबरोबर खत व्यवस्थापन करताना जसं आपण अगोदर सांगितलं तीच खत आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. तणनाशकाचा विषय राहिला तर मेथीचा तणनाशकाचा व्हिडिओ आपण दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर ना मग मेथीला कमी खर्च आहे किंवा जे फवारणी सुद्धा आहे ते सुद्धा कमी प्रमाणात आहे. फक्त नागाळीचा जो विषय आहे तो नागाळीला वरच्यावर फवारणी करत चला. जर मेथीची पानं फ्रेश असले तर निश्चितच बाजारात सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळत असतात. जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये आपल्याला सुद्धा मेथी पिकातून मिळणार आहे. म्हणजे महिन्याभरामध्ये एक दोन पिकं आहेत जे आपल्याला चांगल्या पद्धतीने मालामाल करून देणार असेल. एक आहे धना, एक दुसरं आहे मेथी आणि तिसरं महत्त्वाचं पीक आहे तर ते निश्चितच असणार आहे शेपू पीक. साधारणपणे एकरी वीस किलो बियाणं लागतं. शेपूची टाकत असताना खूप पातळ म्हणजे खूप पातळ टाकणी करत लागत असेल, सारा पद्धत आहे, सारामध्ये करा किंवा सरी पद्धत सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करू शकतो.
तर मेथी शेपू पिकाला सुद्धा जवळजवळ हजार बाराशे तेराशे हजारपासून तर तेराशे ते पंधराशेपर्यंत बाजारभाव उपलब्ध आहे. त्याचा सुद्धा जवळजवळ आपल्याला साठ ते सत्तर हजार रुपये सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणारा नफा आहे. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे पंचवीस ते तीस दिवसामध्ये आपल्याला जर मालामाल करून देणारे जे कुठले महत्त्वाचे तीन पिकं आहेत तर ही तीन पिकं आहेत ते आपल्याला मालामाल करून देणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा. पाणी नियोजन असेल, शक्यतो जमलं तर स्प्रिंकलरचा वापर करा किंवा सरी पद्धत करा. पा पाटपाणी करण्यापेक्षा सरी पद्धत राहू द्या, चांगल्या पद्धतीने जमीन वापसा कंडिशन येते आणि नियोजनसुद्धा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने केलं जातं. वेळच्या वेळी ज्या फवारण्या आहेत महत्त्वाच्या आहेत त्या करत चला. किंवा तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आहेत, आपण मेथीचे पण आहेत, धन्याचे पण आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. चौकशी चौकशी करून तुम्हाला याच्यातून देवाणघेवाण करून तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पादन करता येणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये जानेवारी महिन्यातील महत्त्वाचे जे तीन पिकं आहेत ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे आपले कोणी नवीन शेतकरी बांधव असेल त्यांनी अजून आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला तर ते करून ठेवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. त्याचबरोबर काही सांगायचं किंवा सुचवायचं तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.